काय नाव सर म्हटलं आपलं?
पांडुरंग शामराव लहाने.
काय झालं होता प्रॉब्लेम? काय झालं होतं?
मला ते माल विकताना भाजीपाल्यामध्ये झटका बसला हाताला.
काही उचल खाचल करताना काही त्याचा काढला का?
हा उसा करताना
एक्सरे वगैरे काढला होता का?
एक्सरे काढले होते ना ते.
काय सांगे?
एक्सरेमध्ये अंगोड्यामध्ये गॅप पडला होता.
गॅप पडला म्हणजे किती दिवस पहिल्याचा विषय आहे?
हो. हो, दोन तीन महिने झाले त्याचे.
दोन तीन महिने. मग त्यावर काही इलाज केला असेल ना तुम्ही?
नाही, ते डॉक्टरच्या गोळ्या घेतल्या होत्या मी.
बरं, फक्त गोळ्या घेतल्या.
गोळ्या घेतल्या.
बाकी पुढे काय करा सांगलं त्यानं?
काही नाही, म्हणजे असंच राहणार आहे.
असंच राहील म्हणजे दुरुस्त नाही होणार?
नाही, दुसरं नाही.
काहून तकलीफ तशी राहील?
त्याने वजनही उचला लागत होतं त्याच्यावर.
अच्छा, बरं. मग का हे कसं माहीत भरलं तुम्हाला आपल्या लेपाचं?
लेपाचं ते सोनटके बाई आहेत ना.
हा, तेल लावलं.
हो, त्यानं हो त्याने सांगितलं उमरीमध्ये.
उमरीमध्ये. तुमचा बसला विश्वास की यानं होईल मग?
हो ना.
असं वाटलं होईल.
हो.
आणि तुम्ही आले इथे धोंडात आणि पहिला लेप लावला तुम्ही.
मी इथं आलो.
किती दिवस झाला लावून?
पहिला लेप लावला. लावून दोन तीन शनिवारी लावला मी लेप.
काही औषध घेतलं पोटात?
हं?
काही गोळ्या गिळ्या घेतल्या, इंजेक्शन काही?
गोळ्या हो, घेतल्या ना.
काय घेतलं? बरं, आपण लिहून दिलेलं आहे.
लिहून दिलेलं तुम्ही.
बरं, आता आज किती सांगू शकता?
आणि तो
तीन दिवस पहिलेचा विषय आणि आजचा विषय किती आराम?
हां, सत्तर टक्के सत्तर टक्के आराम आहे.
सत्तर टक्के आराम. कसं होत नव्हतं आता हाणून दाखवा बरं.
आता सगळं व्यवस्थित.
असं असं होते. पहिले असं होत नव्हतं, त्रास होत होता.
नाही, त्रास होता चांगले.
ओके. काय सांगू शकता तुम्ही इतर जनतेला याच्याबद्दल? लेपक कसा आहे बा?
हं. लेप चांगला आहे ना.
करायला पाहिजे,
करायला पाहिजे, लावायला पाहिजे, भरोसा पाहिजे त्याच्यावर.
भरोसा पाहिजे आणि मोठ्या खर्चातून वाचू शकते.
वाच वाचते माणूस.
ओके, तुमची मुलगी आहे.
हे कमी खर्चामध्ये काम होऊन जाते.